हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी बोधकथेमध्ये. आजची बोधकथा आहे दैव देत अन कर्म नेत. एका गावात एक गरीब शेतकरी आपल्या कुटुंबासह राहत होता. शेतकऱ्याला एक मुलगा आणि एक मुलगी देखील होती. शाळेच्या वयाची त्याची मुले गरिबीमुळे शाळेत जाऊ शकत नव्हती. शेतकऱ्याच्या पत्नीच्या अंगावरील वस्त्रांना जागोजागी थिगळं दिलेली दिसत होती. शेतकऱ्याच्या मुलांना अंगभर कपडे देखील नव्हते. उपासमारीमुळे शेतकऱ्याची मुले हाडकुळी दिसत होती. दिवसभर काबाड कष्ट करून हे दाम्पत्य आपली कशीबशी उपजीविका भागवत होते. शेतकरी कुटुंबासह एका छोट्याशा झोपडीत राहत होता. शेतकऱ्याच्या झोपडी समोरच एक श्रीमंत व्यक्तीचं घर होतं. या श्रीमंत व्यक्तीच्या पत्नीस आपल्या श्रीमंतीचा फार गर्व वाटत असे. श्रीमंत व्यक्तीच्या मुलांच्या अंगावर कायम नवे व भरजरीचे वस्त्र असत. या मुलांना शिक्षणासाठी चांगली शाळा होती. त्यांच्या शाळेत जाण्यासाठी स्कूल बसची व्यवस्था होती. इकडे शेतकऱ्याच्या पत्नीसही वाटे आपली मुले चांगल्या शाळेत शिकली पाहिजे, परंतु परिस्थिती बेताची असल्यामुळे तिचा नाईलाज होत होता. अशातच एके दिवशी देवाला वाटले की आपण या दोन्ही कुटुंबांची परीक्षा घ्यावी, म्हणून देवाने एका गरीब साधूचे रूप धारण केले व सायंकाळच्या वेळी गरीब साधू श्रीमंताच्या दारावर गेला. दारावरून साधूने आवाज दिला, भिक्षाम देही. श्रीमंत व्यक्ती वरच्या मजल्यावर विश्राम करत होता. खोलीमध्ये मंद प्रकाश व उदबत्तीचा उंची सुगंध दरवळत होता. श्रीमंत व्यक्तीची पत्नी आपल्या मैत्रिणींसोबत गप्पा मस्तीमध्ये गुंग होती. साधूने काही वेळ प्रतीक्षा केली आणि पुन्हा जोरदार आवाज दिला, भिक्षाम देही. श्रीमंत व्यक्तीच्या पत्नीने आवाज ऐकून न ऐकल्याचे सोंग केले. वरून श्रीमंत व्यक्ती आपल्या जागेवरून हे सर्व पाहत होता. त्याने खाली आवाज देऊन दारावर याचक आल्याचे आपल्या पत्नीस सांगितले. रागाच्या फनकाऱ्याने श्रीमंत व्यक्तीची पत्नी उठली अन तडा तडा चालून दारावर गेली. गरीब साधूची थट्टा मस्करी केली. चांगला धडधाकट आहेस, काम धंदा करायला काय होते, चल निघ, पुढच्या घरी जा, असे म्हणत झटक्याने द्वार बंद केले. गरीब साधू पुढच्या घराकडे निघाला. हे घर नसून एक पडकी झोपडी होती. शेतकरी व त्याची पत्नी नुकतेच कामावरून दमून आले होते. शेतकऱ्याची मुले भुकेली झालेली होती. हात पाय धुवून शेतकरी एका जागी बसलेला होता.
शेतकऱ्याच्या पत्नीने आज कमवलेल्या कष्टाच्या पैशातून आणलेल्या तांदळाची खिचडी शिजवण्यासाठी टाकली होती. इतक्यात दारावरून आवाज आला, भिक्षाम देही. शेतकरीनबाई डोक्यावरील पदर सावरत बाहेर आली. तिने बाहेर थांबलेल्या याचकास आपल्या अंगणात बोलावले व सांगितले की सायंकाळची वेळ आहे, आपण दुरून आलेले दिसतात, आपण गरम पाण्याने हातपाय धुवावेत. साधूने गरम पाण्याने हातपाय धुतले. साधूला बसण्यासाठी एक गोंदपाट दिले. शेतकरीनबाई म्हणाल्या, बाबा, आमच्याकडे तुम्हाला देण्यासाठी काही नाही, आमची मुले उपाशी आहेत, सायंकाळच्या जेवणाची तयारी झाली आहे, मी तुम्हाला माझ्या हिश्श्याची खिचडी देते. साधूने कोणतेही आडेवेडे न घेता मुठभर खिचडी खाल्ली. शेतकरी म्हणाला की हे साधू बाबा, मी तुमची चांगली व्यवस्था करू शकत नाही, परंतु रात्र झाली आहे, आज रात्री इथेच मुक्काम करावा व सकाळचे जावे. ठीक आहे म्हणत साधू बाबा एका गोंदपाटावर परसातच पोहोचले. सकाळी निघताना साधू म्हणाला की तुझ्या या पाहुणचाराने मी खुश झालो आहे. बोल, तुला काय हवे? समोरच्या व्यक्तीसारखा बंगला हवा की मुलांना चांगली वस्त्र हवे? बोल, तुला काय हवे? शेतकरी बोलला, बाबा, मी गरीब आहे, त्यातच मी समाधानी आहे, मला काही नको, फक्त माझ्या मुलांना व पत्नीसाठी अंगभर कापड हवं, त्यांच्या शिक्षणासाठी चांगले दप्तर हवं, त्यांना खाण्यासाठी पोटभर अन्न हवं व राहण्यासाठी छोटस घर हवं. साधू बाबाने आपल्या कमंडलूमध्ये हात घातला व पाणी शेतकऱ्याच्या दिशेने भिरकावले व म्हणाला, तथास्तु. असे म्हणून साधू बाबा मार्गस्थ झाले. थोड्याच वेळात चमत्कार झाला. शेतकरी राहत होता त्या झोपडीचे रूपांतर एका टुमदार बंगल्यात झाले. मुलांच्या व पत्नीच्या अंगावर भरजरीचे वस्त्र आली. शेतकरी अतिशय आनंदी झाला. इकडे श्रीमंत व्यक्तीची पत्नी हे सर्व प्रकार रात्रीपासून बारकाईने पाहत होती. तिचे रात्रीपासूनच या घराकडे लक्ष होते. साधू बाबाने घर सोडल्यापासूनच ती सर्व तपशील दुरून चोरट्या नजरेने निहाळत होती. सकाळी सकाळी झालेला हा चमत्कार तिने पाहिला आणि तिच्या लक्षात आले की रात्री आलेला तो साधू सामान्य व्यक्ती नव्हता, तो दैवी पुरुष होता. जसे समोरच्या गरीब शेतकऱ्यास त्याने एका झटक्यात श्रीमंत केले, तसे आपणासही काहीतरी दिल्याशिवाय राहणार नाही हे तिच्या लक्षात आले. लगबगीने धावत ती वरच्या मजल्याकडे गेली व त्या श्रीमंत व्यक्तीची झोपमोड केली. त्या व्यक्तीचा सुटीचा दिवस होता. तो सुटीच्या दिवशी सकाळी लवकर उठत नसे. त्याच्या पत्नीने एकच आवाज सुरू केला, अहो झोपलात काय? उठा लवकर. अग, आज रविवार आहे, मला ऑफिसला सुट्टी आहे, मला कशाला उठवतेस? पत्नी म्हणाली, अहो ते पहा, तो समोरचा शेतकरी रातोरात किती श्रीमंत झाला. रात्री आलेला तो साधू काही साधारण व्यक्ती नव्हता, तो दैवी पुरुष होता. मग मी काय करू? तुम्ही आताच निघा, आपला घोडा काढा. साधू काही जास्त दूर गेला नसेल, त्याला गाठा व त्याची माफी मागा व आपल्यासाठी पण काहीतरी चांगलं मागा. श्रीमंत व्यक्ती आपल्या पत्नीच्या आग्रहास्तव आपल्या घोड्यावर बसून साधू गेला त्या दिशेने लगबगीने निघाला. ऊन डोक्यावर येण्याची वेळ झाली होती. त्याला तो गरीब साधू एका झाडाखाली विसावा घेताना दिसला. श्रीमंत व्यक्ती घोड्यावरून खाली उतरला व साधूचे पाय घट्ट धरले. मला व माझ्या पत्नीला माफ करा व मलाही त्या शेतकऱ्यासारखे काहीतरी द्या. साधूला दया आली. साधू म्हणाला, ठीक आहे, जा, तुझ्या मनातल्या तीन इच्छा पूर्ण होतील. असे म्हणत साधू त्यांच्या पुढील प्रवासाकडे निघून गेला. इकडे श्रीमंत व्यक्ती विचार करू लागला की आपण लवकर घरी पोहोचले पाहिजे. या तिन्ही इच्छा पत्नीस न सांगता मागितल्या तर ती आणखीच भानगड होईल. त्यात आज माझा सुट्टीचा दिवस त्यांनी वाया घालवला. इकडे घोडा देखील चालून चालून दमला होता. तहान लागल्यामुळे घोडा अजिबात वेग घेईना. परंतु या श्रीमंत व्यक्तीस कधी घरी पोहोचतो आणि कधी नाही असे झाले. काय हा घोडा आहे, आज काय झाले याला? माझा आजचा दिवस देखील वाया घालवतोस की काय? मला तर असे वाटते की हा घोडा इथेच मरून पडावा. अशी इच्छा व्यक्त करता क्षणी घोडा जागेवर कोसळला अन गतप्राण झाला. घोडा जागेवर सोडून श्रीमंत व्यक्ती घराकडे निघाला. उन्हाची वेळ असल्यामुळे घोड्याच्या पाठीवरील खोगीर त्याने आपल्या डोक्यावर पकडले. घोड्याच्या पाठीला घाम आलेला असल्याने तो घामाचा उग्र वास चांगलाच त्रासदायक वाटू लागला. एक तर आज सुट्टीचा दिवस अन त्यात एक खोगीर माझ्या डोक्यावर, हे सगळं माझ्या हट्टी पत्नीमुळं झालं. मला तर असं वाटतं की हे खोगीर तिच्या डोक्याला जाऊन चिटकावं, अशी मनात इच्छा व्यक्त करण्याचा उशीर क्षणात त्याच्या डोक्यावरील खोगीर अदृश्य झालं. थकून भागून घरी आला अन बघतो तर काय, दारावर एकच गोंधळ उडालेला. त्याच्या पत्नीचा रडण्याचा आवाज कानावर पडला. अनेक जण त्याच्या पत्नीस एकीकडे ओढताना दिसले व दुसरीकडे त्या खोगीरास ओढताना दिसले. ते खोगीर त्याच्या पत्नीच्या डोक्याला जाऊन चिटकलेले होते. आता त्याच्या लक्षात आले, आपण पहिली इच्छा व्यक्त केली, घोडं गतप्राण झालं. दुसरी इच्छा व्यक्त केली, खोगीर बायकोच्या डोक्याला जाऊन चिटकलं. आता एकच इच्छा बाकी होती. त्याने बायकोस विचारले, सांग काय करू?
बायको, पहिले एक खोगीर बाजूला काढा, मी तुमच्या पाया पडते, एक खोगीर हटवा. त्याने तिसरी इच्छा व्यक्त केली, देवा हे खोगीर हिच्या डोक्यापासून बाजूला होऊ दे. आणि त्याच्या मनातील तीनही इच्छा देवाने पूर्ण केल्या. तात्पर्य, दैवाने जरी आपल्यास भरभरून दिले तरी आपले कर्म चांगले असले पाहिजे, अन्यथा हाती काही मिळत नाही. म्हणून आपण केवळ दैव व नशीब याच्या भरवशावर राहू नये. चांगले कर्म करावे, कुणालाही दुखू नये, चांगला अभ्यास करून समाजात एक चांगलं व्यक्ती बनावं, हेच या बोधकथेतून शिकण्यास मिळते. शब्दांकन STUDENT'S BRIDGE बडोगे अण्णा. अशाच कथा पुन्हा ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलचे सबस्क्राईब बटन दाबा, घंटीचे बटन देखील दाबा, म्हणजे आमचे नवीन अपडेट्स आपणास त्वरित पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद. बाय.